आम्ही मागणी अशी केली आहे की एक हॉटलाईन बनवण्यात यावी, कारण बीडमधनं खूप मोठ्या प्रमाणावर कंप्लेंट्स येत आहेत, पण लोकांना भीती वाटते आहे, कारण आत्ताचे जे लढणारे व्यक्ती आहेत, सुरेश धस असो, संदीप क्षीरसागर असो, या सगळ्या मंडळींवर कोणालाही विश्वास नाही. तर त्याच्यासाठी सरकारतर्फे एक हॉटलाईन बनवण्यात यावी अशी देखील मागणी आम्ही केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या घटकेला बिंदू नामावलीप्रमाणे तिथे जे अधिकारी आहेत, मग ते सगळ्या डिपार्टमेंटचे असो, ते बिंदू नामावलीप्रमाणेच असले पाहिजेत. त्याची ताबडतोब आता इन्क्वायरी लावा आणि त्याचप्रमाणे ते अधिकारी घेतले गेले पाहिजेत आणि याची चौकशीचे आदेश देण्याची विनंती आम्ही केली आहे. त्या व्यतिरिक्त जेवढे आर्म्स लायसन्सेस आहेत त्या सगळ्यांचे रिअसेसमेंट करण्याची आम्ही विनंती त्यांच्याकडे केली. काही वेळात हे जे पत्र आम्ही त्यांना दिलंय सहीनिशी, ते तुम्हाला आम्ही देतोच आहोत. त्या व्यतिरिक्त जेवढे आता जी चौकशी चालली आहे ती सगळी चौकशी ऑन कॅमेरा घेण्यात यावी, कारण लोकांचा आता पोलीस डिपार्टमेंट, CID वरनं विश्वास उठत चाललाय आणि आत्ताच्या घटकेला हा विश्वास परत पुनर्स्थापित करण्यासाठी सगळे इन्व्हेस्टिगेशन्स हे ऑन कॅमेरा घेण्यात यावे आणि वाल्मिक कराड जिथे राहतोय त्या जागेवर CCTV cameras लावण्यात यावे. या व्यतिरिक्त जितके तिथे ट्रक्स पूर्ण परळी.